नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Ekagraa Academy. तुम्हाला माहीतच असेल की डिस्कशन कशाबाबत आहे, की तीन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत, कारण महाराष्ट्रात नगर परिषद इलेक्शन पण चालू आहे. इलेक्शनचा रिझल्टचा डेट आणि आपली कंबाईनची परीक्षा सेम डेटवर आहे, म्हणून भरपूर मार्केटमध्ये चर्चा पण चाललेली आहे की परीक्षा पुढे ढकलली जाईल का, नक्की काय बाब आहे, आपण चर्चा करूया. आणि जे आयोगाचा फेवरेट वर्ड आहे की जर परीक्षा पुढे ढकलली तर डेट देत नाही आणि यथावकाश त्यांचा एक मेजर जो वर्ड आहे भगवद्गीतेमधून डिरेक्टली उचललेला की यथावकाश नेक्स्ट डेट तुम्हाला कळवण्यात येईल. पण हा नक्की बाब काय लक्षात ठेवा की मागच्या आठवड्यापासून भरपूर चर्चा चाललेली आहे पूर्ण MPSC क्षेत्रात की जी आपली 21 तारखेची जी कंबाईन आहे 21 डिसेंबरची, ती कुठेतरी आपल्याला बघू शकता की पुढे ढकलण्याचा प्लॅन सुरू आहे. म्हणजे प्लॅन नाही सुरू आहे पण चर्चा सुरू आहे की ती पुढे जाऊ शकते, पोस्टपोन होऊ शकते. कारण नगर परिषदेचा इलेक्शन आहे, इलेक्शनमुळे बघू शकता 20 तारखेला पण काही काही नगर परिषदेमध्ये इलेक्शन आहे आणि 21 तारखेला एकत्र काउंटिंग आहे. मग 21 तारखेला एकत्र काउंटिंग असल्यामुळे भरपूर लोकांचा त्या चर्चेला उधाण आलेलं आहे की परीक्षा पुढे जाईल, पुढे जाईल. तसेच पुढच्या आठवड्यात नागपूर अधिवेशन सुरू होणार आहे. मग काही काही लोकांचा प्रयत्न आहे की नागपूर अधिवेशनामध्येच म्हणजे हे सगळे बघू शकता की हे त्यांनी मांडणार आहेत की थोडं परीक्षा पोस्टपोन करा, हे करा. पण आयोगाचं काय म्हणणं आहे आपण लक्षात घेऊया. कालच लोकसत्ताची बातमी होती. लोकसत्ताच्या बातमीमध्ये बघू शकता की संयुक्त परीक्षा यापूर्वीच पुढे ढकलण्यात आलेली आहे. म्हणजे ऑलरेडी आपल्याला माहीत होतं की 9 नोव्हेंबरला होणार होती आणि गट कची 30 नोव्हेंबरला होणार होती आणि राज्यसेवा 28 सप्टेंबरला होणार होती. पण काय केलं, 28 सप्टेंबरची 9 नोव्हेंबर केली, 9 नोव्हेंबरची 21 डिसेंबर केली आणि 30 नोव्हेंबरची 4 जानेवारी केली. आणि हे बघू शकता आपल्या मराठवाड्यात ओला दुष्काळ पडला, भरपूर प्रमाणात पाऊस झाला, पूर आलेला, धाराशिव जिल्हा असेल, थोडाफार सोलापूर असेल, बीड असेल, हे सगळे जे मराठवाड्यातले आपली शहर आहेत ते भरपूर पाण्याखाली गेलेले आहेत. आणि कुठेतरी बघू शकता की संपर्कच बंद होता, कुठेतरी सोर्स ऑफ ट्रान्सपोर्ट नव्हता सेंटरपर्यंत पोहोचण्यासारखा. जे विद्यार्थी पुण्यात आहे, ज्यांनी गावी सेंटर टाकलेलं होतं त्यांना जाणं पॉसिबल नव्हतं. या सगळ्याच्या अनुषंगाने आयोगाने हा चांगला डिसिजन घेतलेला पोस्टपोनचा. पण पुन्हा एकदा इलेक्शन आल्यामुळे बघू शकता पुन्हा त्या चर्चेला उधाण आलेलं आहे. आपण जाणून घेऊया की लोकसत्तामध्ये बातमी काय होती. ऑलरेडी परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली होती, त्यामुळे पुन्हा परीक्षा पुढे ढकलणे संयुक्त ठरणार नाही असे मत आयोगातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आहे. म्हणजे आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की पुन्हा पुढे परीक्षा ढकलणं हे कुठेतरी बघू शकता की पॉसिबल नाही आहे. 20 डिसेंबरच्या निवडणुकाच्या या काहीच मतदार केंद्रावर होणार आहेत, त्याचा परिणाम सर्वत्र पडणार नाही आहे. तसेच मनुष्यबळही कमी लागणार, त्यामुळे 21 तारखेला होणाऱ्या परीक्षा पुढे ढकलण्यावर तुर्तास आयोगातील अधिकारी सकारात्मक नसल्याची माहिती आहे. त्यामुळे परीक्षा 21 डिसेंबरला होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून जे मार्केटमध्ये पुण्यात भरपूर न्यूज आहेत, की परीक्षा पुढे जाईल पुढे जाईल म्हणून भरपूर लोक गाफील झालेत, अभ्यास करत नाही, त्यांना कळत नाही काय करावं. माझं एवढंच पर्सनली मत आहे की तुम्ही लास्टचे जे 15-16 दिवस आहे त्या अनुषंगानेच आपल्याला करायचं की 21 तारखेलाच परीक्षा होणार आहे आणि it is 99% chances 21 तारखेलाच परीक्षा होणार. कारण 21 तारखेची परीक्षा पुढे गेली तर भरपूर मग पुढच्या वर्षीचा टाइम टेबल पूर्ण मग थोडंफार बघू शकता डेट्स अवेलेबल नाही आहेत. मग आपल्या SSCच्या परीक्षा आहेत, SSC, CHSL, CGLची मेन्स ते होणार आहे. त्याच्यानंतर मग UPSCचा बघू शकता कॅलेंडर ऑलरेडी रिलीज आहे, MPSCचा पुढच्या वर्षीचा कॅलेंडर रिलीज आहे. म्हणून आपल्याला एक संयुक्त डेट भेटू नाही शकत. म्हणून 99% चान्सेस आहेत. आणि आयोगाचे जर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जर असं डायरेक्टली लोकसत्तेला माहिती दिलेली आहे तर मला वाटतं की कुठलाही प्रेशर काम करणार नाही. सध्या आपलं बघू शकता की सगळे राजकारणी लोक आहेत ते इलेक्शनमध्येच बिझी आहेत, म्हणून परीक्षा पुढे जाण्याचे बघू शकता चान्सेस थोडाफार कमीच दिसत आहेत आपल्याला. पण पुण्यात कुठंतरी बघू शकता ते भरपूर काय त्याला बोलतात की चर्चा होत आहेत की परीक्षा 100% पुढे जाणार, आम्ही आमदाराला हे देऊ, पत्र देऊ, मंत्र्यांना हे सांगू की नाही पॉसिबल. लक्षात ठेवा, नगर परिषद हा इलेक्शन काहीच ठिकाणी होत आहे, संपूर्ण महाराष्ट्रात होत नाही आहे. लक्षात ठेवा, सर्वात जास्त विद्यार्थी पुण्यात असतात. पुण्यात आपल्याला बघू शकता की पुण्यात सेंटर परफेक्टली ऑलरेडी अलाइन्ड आहेत, हॉल तिकीट पण रिलीज होतील पुढच्या आठवड्यात. म्हणून परीक्षा पुढे जाणार नाही, तुम्ही गाफील राहू नका. तुम्ही आहे तसा अभ्यास, रिव्हिजन जे लास्ट मोडवर आहे, PYQ solving असेल, करंट अफेअरचं रिव्हिजन असेल, हे तुम्ही करा. बाकीच्या हे चर्चांना उदान आलेलं आहे तुम्ही थोडं स्किप करा आणि शक्यतो टेलिग्राम बंदच ठेवा, कारण टेलिग्राममधूनच न्यूज आलेली होती. बघू शकता 2/12/25 म्हणजे कालचीच न्यूज आहे 12/5ची, जे सुधारित निवडणूक कार्यक्रम जे दिला नागपूर खंडपीठाने पण सांगितलं की जी काउंटिंग 3 तारखेला जी आज होणार होती ती आज न होता 21 तारखेला एकत्र काउंटिंग होणार आहे इलेक्शनचा. मग त्यात पण बघू शकता अध्यक्षांसह सर्व नगर परिषद 20 जे आहेत, ठाणे, कोपरगाव हे सर्व जर बारामती दिलेले आहेत. आणि त्याच्या अनुषंगाने बघू शकता की ऑलरेडी सगळे ॲलोकेशन जे आहेत, सेंटर ॲलोकेशन जे असतील ते सगळे आयोगाने तयारी पूर्ण केलेली आहे. आयोगाचे वरिष्ठ अधिकारी देखील बोलत आहेत. मला वाटतंय जर खरंच कॅन्सल झाली तर मग आयोग स्वतः परिपत्रक काढेल, पण सध्या मला वाटतं आयोग स्वतःहून सांगेल की कोण ना कोणतरी आयोगाचा वरिष्ठ अधिकारी मला वाटतं आज संध्याकाळी नाही तर उद्यापर्यंत अपडेट देतील की तुम्ही डिरेक्टली 21 तारखेचीच तयारी करा, 21 डिसेंबरला ही परीक्षा होणारच आहे. म्हणून मला सांगायचं की ह्या सगळ्या जे चर्चांना उद्दान आलेलं आहे त्याच्यावर जास्त तुम्ही म्हणजे टाईम वेस्ट नका करू. हा महत्त्वाचा बघू शकता हे आहे की एक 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 जशीच परीक्षा, कारण ही परीक्षा गेल्यावर डिरेक्टली बघू शकता पुढच्या वर्षीचा स्लॉट आहे. पुढच्या वर्षी 14 जूनला परीक्षा आहे, त्याची मेन्स बघू शकता कुठेतरी नोव्हेंबरला आहे, मग त्याचा रिझल्ट एप्रिल 2027ला. म्हणून जर तुम्ही आता गाफील राहिला तर बघू शकता पूर्ण 2026 तुमचं प्रिपरेशनमध्ये जाणार आहे आणि 27ला तो रिझल्ट लागणार आहे 2026च्या एक्झामचा. म्हणून ह्या सगळ्यांमध्ये मला वाटतं की उगाच वेळ वाया घालवू नका आणि जे डिरेक्टली आहे तुमचं जे रिव्हिजन जे जसं चाललंय तसंच ठेवा. हीच होती अपडेट. 99% परीक्षा पुढे जाणार नाही आहे, 21 तारखेलाच होणार आहे. म्हणून तुम्ही गाफील राहू नका आणि सर्व बघू शकता प्रिपरेशन करा. 21 तारखेला बघू शकता Ekagraa Academy आपण पेपर डिस्कशन करणार आहोत, लाईव्ह सेशन घेणार आहोत. त्याच्यानंतर जेवढे जेवढे लोकांचे जे स्कोर असतील ते आपण हे करून एक प्रेडिक्टेड कट ऑफ जे असेल ते आपण प्रेडिक्शन करणार आहोत की काय येईल. असं पण लेटेस्ट आहे की जरा राज्यसेवा थोडंफार मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलला आली, मग शक्यतो कंबाईन गट ब पूर्व परीक्षा आहे जी सोपी येईल. शक्यतो दोन विषय थोडेफार अवघड केले जातील लास्ट टाईमसारखे. लास्ट टाईम करंट अफेअर्स कुठेतरी बघू शकता गट ब मध्ये अवघड केलेला होता. या time it is high chances की थोडं इंडियन पॉलिटी जे नागरिकशास्त्र आहे ते थोडंफार डिफिकल्ट करू शकतात, गणित थोडंफार लेंथी करू शकतात. असं म्हणजे जर ॲनालिसिस केलं मागच्या 5 वर्षाचा तर आयोगाचा पेपरचा ट्रेंड तो दिसतोय. म्हणून थोडंफार मॅथ्स रिझनिंगची प्रॅक्टिस करा. 20 प्रश्न आहेत. मॅथ्स रिझनिंग म्हणजे 12-13 मार्क घेईल तो there are high chances की त्याचं सिलेक्शन होणं पॉसिबल आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना मी अभ्यासाच्या शुभेच्छा देतो. सर्वांनी थोडं 15 दिवस चांगल्यापैकी रिव्हिजन घ्या, तब्येत सांभाळा. बघू शकता थंडी वाढलेली आहे महाराष्ट्रात आणि अचानक सगळीकडे सर्दी खोकला परत आणि पुन्हा हे व्हायरल ते सुरू झालेलं आहे. म्हणून थोडं तब्येत सांभाळा आणि बाकीचे जे टेलिग्राम बंदच करून टाका. जास्त टेलिग्रामवर मी 2-3 दिवस झालं हे नोट्स आले ते नोट्स आले, सगळं बॉम्बार्डमेंट चालू आहे, हे नोट्स एकदम शॉर्टमध्ये, हे सगळं करू नका. तुम्ही तुमच्या इन्स्टिंक्टवर बिलीव्ह करा, तुमच्या अभ्यासावर बिलीव्ह ठेवा आणि रिव्हिजन करा. आज आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.